खूप आनंदाची बातमी म्हणजे पॉझिटिव्ह वातावरण तयार होत आहे मित्रांनो भरत्यांबाबत आणि खुद्द आयुक्तांनी अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये मित्रांनो 10,468 पदांची भरती येणार, त्याची अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती पाहूया. लिपिक पदं असतील, शिपाई पदं आणि भरपूर सारी पदं या ठिकाणी असणार आहेत. रेल्वेसोबत मित्रांनो अजून एक संधी तुम्हाला उपलब्ध होत आहे. याच्या अगोदर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तलाठी भरतीची मित्रांनो पात्रता आणि वयोमर्यादा गव्हर्नमेंटनी परवा दिवशी जाहीर केली, त्याचं पण मी व्हिडिओ डिस्क्रिप्शनवर टाकलाय, त्याला पण भरपूर प्रतिसाद विद्यार्थी दिला. होतं काय यामुळे की आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण तयार राहतं, कारण आपण ऑलरेडी रेल्वेची तर तयारी करतच आहात. कारण रेल्वेने 2019 नंतर आत्ता 2024 मध्ये मित्रांनो हे सगळं वेळापत्रक फक्त डिक्लेअर केलं नाही, तर त्यानुसार भरत्या होत आहेत, भरत्या घेत आहे रेल्वे. ऑलरेडी ALPच्या जागा भरल्या, टेक्निशियनच्या भरल्या, याच्या 8000 जागा भरायला चालू आहे, त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. याची अजून मित्रांनो 10-12 दिवस ज्या फॉर्म भरायची डेट राहिलेली असेल ज्युनियर इंजिनिअरिंगची, तर त्याचे फॉर्म भरले नसतील तर भरून घ्या. पॅरामेडिकलचे जर आपण बघितलं तर 17 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, याचे आता सध्या फॉर्म भरणे चालू आहे. NTPC graduate म्हणजे स्टेशन मास्तर TC याचे मित्रांनो कधीही जाहिरात येऊ शकते, जुलै ते सप्टेंबर हा टाइम पिरियड दिलेला आहे. आणि ग्रुप डीची मित्रांनो या ठिकाणी ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये येणार आहे. तुम्हाला जर माहीत नसेल की मी रेल्वेसाठी कोणकोणत्या पदांसाठी पात्र आहात तर बिंदास तुम्ही या नंबरला सुद्धा कॉल करू शकता. फक्त हा व्हिडिओ अगोदर पहा आणि नंतर तुम्ही 10वी 12वी ग्रॅज्युएशन झाला असेल तर रेल्वे भरतीमध्ये कोणकोणत्या संधी आहेत त्याचा तुम्हाला या ठिकाणी मी माहिती देणार आहे. मग या ठिकाणी जर बघितलं रेल्वेचा संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी मित्रांनो काय काय असतो काय काय नाही, तर हे सगळं तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता मागील 10 वर्षाचं अनालिसिस करून तुम्हाला हे सगळं मी दिलेलं असतं की बाबा कोणकोणत्या या ठिकाणी घटकावरती कसे कसे प्रश्न विचारलेले आहेत. मग तुम्हाला सर आता सरळ सेवेच्या जाहिरातीमध्ये हे का सांगतात, कारण रेल्वेची तुम्ही तयारी करतायत मित्रांनो, मग कोणकोणते घटक या ठिकाणी समान आहेत ते तुम्हाला सांगतो आहे, कारण हे सगळे मित्रांनो कॉमन घटक आहेत. फक्त सरळ सेवेला काय करायचं रेल्वेपेक्षा, तर सरळ सेवेला फक्त तुम्हाला काय करायचं मित्रांनो, मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण हे फक्त वेगळं करायचं आहे, कारण सरळ सेवेला मित्रांनो हे घटक दोन वेगळे असतात. बाकी गणित, बुद्धिमत्ता, GK इकडं पण आहे इकडं पण आहे, हे कॉमन घटक आहेत. हे दोन काय मित्रांनो कॉमन घटक आहेत, फक्त मराठी व्याकरण इंग्रजी व्याकरण डिफरंट करावं लागत आहे. आणि अजून थोडेफार एक दोन घटक इकडे तिकडे होतात, ते मी तुम्हाला सर्व काही डिटेलमध्ये यामध्ये सांगत असतो. तर ह्या दोन्हीची तयारी मित्रांनो तुम्हाला live class plus recorded class, okay, online test plus notes हे सगळं तुम्हाला, ओके, कारण रेल्वे भरती पण मराठीमधून होते, त्यामुळे आपण मराठीमधूनच तुम्हाला काय करतो हे सगळं प्रोव्हाइड करत आहे. लाईव्ह, रेकॉर्डेड, नोट्स, टेस्ट आणि सध्या ऑफर चालू आहे मित्रांनो फक्त 299मध्ये. हो मित्रांनो, 1999ची हे सर्व तुम्हाला कंटेंट फक्त सध्या 299मध्ये मर्यादित काळासाठी दिलं जात आहे, तर याचा पण तुम्ही नक्की लाभ घ्या. रेल्वे भरती, सरळ सेवा भरती याचे मित्रांनो तुम्हाला सर्व कंटेंट भेटत आहे. डेली लाईव्ह क्लास आहेत मित्रांनो, लाईव्ह नाही पाहू शकला तर नंतर रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे. जे विद्यार्थी जॉईन व्हायचे राहिले असतील फक्त 299 सध्या ऑफरमध्ये चालू आहे. 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून सगळं काही तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. ओके, ह्या सगळ्या तुम्हाला जे घटक दिसत आहेत या सगळ्या या ठिकाणी तुम्हाला नोट्स भेटत आहेत PDF स्वरूपामध्ये, लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. याच्या पलीकडे तुम्हाला काही काही करायची गरज पडत नाही. तर आपण अजूनही ऑफरचे मित्रांनो या ठिकाणी लाभ घेतला नसेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176, तर या नंबरला कॉलसुद्धा अधिक माहितीसाठी करू शकता किंवा माहिती समजली असेल तर डायरेक्ट पेमेंट करून त्या स्क्रीनशॉट पाठवू शकता. तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जाईल आणि लाईव्ह क्लाससाठी तुम्हाला ॲड करून घेतलं जाईल. तर या ठिकाणी लोकसत्तासारख्या मित्रांनो या ठिकाणी विश्वसनीय असणाऱ्या या वर्तमानपत्रामध्ये आयुक्तांनी ही माहिती दिलेली या ठिकाणी छापून आलेला आहे. आपण बघू शकता, अन्न आणि औषध प्रशासन गतिमान होणार, 10,468 एवढी पदं काय होणार मित्रांनो या ठिकाणी भरली जाणार आहेत. मग कोणकोणती पदं आहेत आपण या ठिकाणी बघू शकता. इंग्लिशमध्ये जर या ठिकाणी बघितलं तर फूड अँड ड्रग्ज ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे FDA असं आपण याला म्हणतो, FDA Maharashtra. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्र शासनातर्फे या ठिकाणी ही भरती येणार आहे. असं नाही की सगळे ऑल इंडिया वगैरे असं नाही, फक्त महाराष्ट्रातील या ठिकाणी भरती आहे या ठिकाणी आपण बघू शकता. मग या ठिकाणी जर आपण बघितलं महत्त्वाची या ठिकाणी मी तुम्हाला माहिती देत आहे मित्रांनो. आता ही भरती होण्यासाठी काय आंदोलन किंवा भरती काढा म्हणून कोणते विद्यार्थी मागे लागले नव्हते, तर यासाठी ऑलरेडी काय झाले मित्रांनो, डिपार्टमेंटमध्ये कर्मचाऱ्यांची काय झालेले आहे, कर्मचाऱ्यांची या ठिकाणी कमतरता भासत आहे. ओके, कर्मचाऱ्यांची कमतरता भासत आहे, त्यामुळेच काय झालेलं आहे या ठिकाणी जवळपास 10,468 एवढी पदे भरण्यात येणार आहेत. ठीक आहे, या ठिकाणी बघा, यात सह आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, औषध अन्य निरीक्षक यासोबत तालुका स्तरावर कार्यालयाची निर्मिती सुद्धा करण्यात येणार आहे आणि त्यामध्येच मग वेगवेगळी पदं काय होत आहे मित्रांनो निर्माण होणार. कोणकोणती पदं आहेत ते पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मग हे FDAचं काम काय असतं मित्रांनो, तर जसं की आता वेगवेगळी जी भेसळ वगैरे होते, अन्नामध्ये भेसळ वगैरे जे होत आहे तर त्याच्यावरती छापा मारणं, ठीक आहे, ते भेसळ होऊ न देणं, प्रतिबंध करणं हे याचं काम असतं. आणि ह्याची स्थापना तो 5 ऑगस्ट 2011 पासून मित्रांनो हे अधिनियम लागू झालेला आहे. परंतु अपुरं मनुष्य अभावीमुळं, ओके, एवढं कर्मचाऱ्यांची या ठिकाणी नियुक्ती न केल्यामुळं, तिथं कर्मचारी पुरेसं नसल्यामुळं याची प्रभावी अंमलबजावणी करणं शक्य होत नाही. त्यामुळेच भेसळयुक्त अन्नपदार्थाची मोठ्या प्रमाणात काय होते निर्मिती आणि विक्री होत असल्याचे विभागाचे अधिकारी यांचं म्हणणं आहे. कोणत्याही नियमाचे पालन न होता उघड्यावर शिकवण्यात येणार अन्न, शिजवण्यात येणार अन्नपदार्थ, दुधाची तुपाची भेसळ असो, ओके, हेच काय होतं मित्रांनो अडचणीचा सामना करावा लागत आहे असं हे सगळं या ठिकाणी वेगवेगळ्या समित्यांनी पण सांगितलेलं आहे. मग आपल्यासाठी या ठिकाणी महत्त्वाचं काय बघायचं मित्रांनो, तर आपल्यासाठी जाहिरात महत्त्वाची आहे बाबा. जाहिरातसाठी काय प्रयत्न चालू आहेत, तर जाहिरातीसाठी जर आपण बघितलं तर आता इथनं पुढे मी तुम्हाला महत्त्वाचं सांगतो आहे FDA. Okay, मग हे अन्न व या ठिकाणी आपण आता जे पाहिलं अन्न व औषध प्रशासन, तर त्याचे जे आयुक्त आहेत मित्रांनो कोण, अभिमन्यू काळे. ठीक आहे, आयुक्तांनी या FDAच्या आयुक्तांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की यांनी विविध शिफारस तसेच अहवालाचा अभ्यास करून अन्न व औषध प्रशासनाच्या बळकटीकरणासाठी एक सर्वंकष प्रस्ताव तयार करून तो काय केलेला आहे मित्रांनो या ठिकाणी शासनाला सादर केलेला आहे. मग याच्याबद्दल अजून भरपूर या ठिकाणी मित्रांनो माहिती दिलेली आहे, कारण या ठिकाणी जर आपल्याला बघायचं झालं तर आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे तेवढं फक्त या ठिकाणी पाहूया. वेगवेगळी पदं आहेत हे तर आपल्याला या ठिकाणी पाहिलेलंच आहे. मग इथं जर आपण या ठिकाणी बघितलं तर इथं आपल्याला महत्त्वाचं या ठिकाणी कंटेंट आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, तर इथं आपण या ठिकाणी बघू शकता. तर इथं जर बघितलं तर मित्रांनो आयुक्त औषधे 175 पदे, ओके, या ठिकाणी वेगवेगळी पदं आपल्याला दिलेली आहेत. मग आपल्या सरळ सेवेसाठी जर बघितलं तर काय मित्रांनो लिपिक पदे असणार आहेत, लिपिक टंकलेखक आहेत मित्रांनो या ठिकाणी, शिपाई पदं असणार आहेत. ठीक आहे, अशी टोटल जर आपण बघितलं तर 10,468 पद निर्मितीचा प्रस्ताव या ठिकाणी आयुक्तांनी सादर केलेला आहे. तालुकाने अन्न व अन्न व औषध निरीक्षकांची पदंसुद्धा मंजूर झाल्याचे अत्यंत सक्षम झाले तर काय होईल मित्रांनो, अत्यंत सक्षमपणे अन्न व औषध प्रशासनास काम करू शकेल असा विश्वास यांनी अभिमन्यू काळे आयुक्त जे आहेत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, ही लोकसत्ता यासारख्या चांगल्या वर्तमानपत्रामध्ये न्यूज आल्यामुळं यावरती आपण विश्वास ठेवू शकता आणि स्वतः आयुक्तांनी माहिती दिली आहे असल्यामुळं आपल्याला यावरती विश्वास ठेवायचा आणि विशेष काही करायचं नाही. तुमचा ऑलरेडी अभ्यासच चालूच आहे. ओके, रेल्वेसाठी तुम्ही झटत आहात, बाकी परीक्षांसाठी तयारी करतात, फक्त तुम्हाला एक अजून एक आपल्याला आशेचा किरण की बाबा ठीक आहे, अजून आपल्यासाठी 10,468 पदं पण येत आहेत. ठीक आहे, त्यामुळे आपण ढिलं पडायला नको. अजून तुमच्या या ठिकाणी संधीमध्ये वाढ होत आहे, हा पॉझिटिव्ह तुमचा ॲटिट्यूड निर्माण होण्यासाठी ही माहिती आपण अशा माहिती तुमच्यापर्यंत मी पोचवत असतो. तर लवकरच मित्रांनो ही पदं जी आहेत ते भरण्यात येणार आहेत असं या ठिकाणी खुद्द आयुक्तांनी या ठिकाणी माहिती दिल्यामुळं आपल्याला विश्वास ठेवावा लागणार आहे. आणि रेल्वेमध्ये म्हणाल तर रेल्वेचे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं की मित्रांनो ही जाहिरात चालू आहे. ठीक आहे, 30 तारखेपर्यंत याचे फॉर्म भरायचे आहेत. या ठिकाणी जर बघितलं तर ओके, 30/7 पासून ते 29/8 फॉर्म भरायचे आहेत आणि ऑलरेडी याचे फॉर्म भरायला सुरुवात आहे. ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे, BSc physics chemistry झालेलं आहे. ओके, आणि या ठिकाणी अजून वेगवेगळे जे मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो, हे संपूर्ण वेगवेगळी पदं आहेत, जवळपास यामध्ये 8000 पदं आहेत मित्रांनो. तर त्याची जाहिरात ऑलरेडी मी संपूर्ण डिस्कस केलेली आहे, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो जरी तुम्ही पाहिला नसेल तर तो पण व्हिडिओ पाहून घ्या आणि आपला अभ्यास कंटिन्यू राहू द्या. ही पण परीक्षा मराठीतून होते रेल्वेची, त्यामुळं मराठीतूनच आपल्याला दोन्ही पण अभ्यास करायचा आणि अभ्यासक्रम तर तुम्हाला सांगितलेलाच आहे. सगळं काही एकाच ठिकाणी आणून दिले मित्रांनो. अभ्यासक्रमासाठी जवळपास 523 घटक दिलेले आहेत, तर ते फक्त आपल्याला परिपूर्ण परिपूर्ण या ठिकाणी करायचे आहेत. आणि दोन्हीची एकत्रित तयारी होण्यासाठी मित्रांनो आपण रेल्वे आणि सरळ सेवाची या ठिकाणी याच दृष्टीने या ठिकाणी तयारी केलेली आहे. फक्त 299 मध्ये ही ऑफर तुमच्यासाठी दिलेली आहे, तर ही सुद्धा ऑफर संपण्याच्या अगोदर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता. धन्यवाद.